नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. भक्तिकथा मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मंडळी, देवांचे देव महादेव यांचा महाशिवरात्री हा सण जवळ येत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीविषयी अधिक माहिती पाहणार आहोत. त्याचे शुभ मुहूर्त तसेच महाशिवरात्री कधी साजरी केली जाणार आहे याविषयी. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. महाशिवरात्री हे शिवभक्तांच्या दृष्टीने अत्यंत पवित्र असे एक व्रत आहे. तसे पाहिले तर प्रत्येक महिन्यातील वद्य चतुर्दशीची रात्र ही शिवरात्र मानली जाते, परंतु माघ वद्य चतुर्दशीची रात्र ही महाशिवरात्र म्हणून विख्यात असून त्या रात्री शंकराची पूजा केली असता सर्व प्रकारच्या पापांचा नाश होऊन शिवलोकाची प्राप्ती, शिवाशी तादात्म्य, मोक्ष इत्यादी फळे मिळतात अशी शिवभक्तांची श्रद्धा असते. चतुर्दशी दोन दिवसात विभागलेली असेल तर ज्या मध्यरात्री चतुर्दशी येत असेल ती शिवरात्र मानली जाते. यावरून शिवरात्रीचा कालनिश्चय करताना दिवसाला महत्त्व नसून रात्रीला महत्त्व आहे हे स्पष्ट होते. सन दोन हजार पंचवीसमध्ये महाशिवरात्री नेमकी कधी साजरी करावी, व्रताचे महत्त्व आणि काही मान्यता जाणून घेऊया. नित्यशिवरात्र, पक्षशिवरात्र, मासशिवरात्र, योगशिवरात्र व महाशिवरात्र असे शिवरात्रीचे पाच प्रकार आहेत. पैकी महाशिवरात्री ही सर्वश्रेष्ठ मानली आहे. दररोजची रात्र ही नित्यशिवरात्र, शुद्ध चतुर्दशीची रात्र ही पक्षशिवरात्र, प्रत्येक महिन्याच्या वद्य चतुर्दशीची रात्र ही मासशिवरात्र आणि योग सामर्थ्याने निर्माण केलेली रात्र ही योगशिवरात्र मानली जाते. महाशिवरात्रीचे व्रत कसे करावे याविषयी तपशीलवार विवेचन विविध ग्रंथातून आढळते. माघ वद्य त्रयोदशीला एक वेळ भोजन करून राहावे. चतुर्दशीच्या दिवशी सकाळी व्रताचा संकल्प केला जातो. स्नान, शिवपूजनद्वारे व्रत पूर्ण करावे. उपवास, पूजा व जागरण ही या व्रताची तीन प्रमुख अंगे आहेत. रात्रीच्या चार प्रहरांपैकी प्रत्येक प्रहरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने शिवाची पूजा केली जाते. तिला यामपूजा असे म्हटले जाते. पूजा करताना शिवाला विशेष प्रिय म्हणून बेल, आंबा वगैरेची पाने वाहिली जातात. विशिष्ट वर्षे व्रत केल्यानंतर त्याचे उद्यापन करता येते. सन दोन हजार पंचवीसमध्ये महाशिवरात्री नेमकी कधी साजरी करावी याविषयी माहिती पाहूया. महाशिवरात्रीला भारतातील काशी, रामेश्वरम, गोकर्ण, वैद्यनाथ, शिखर शिंगणापूर इत्यादी असंख्य शिवक्षेत्रांमधून यात्रा भरतात. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाशिवरात्री आहे. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी माघ वद्य चतुर्दशी सुरू होत आहे.
तर सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी चतुर्दशीची सांगता होत आहे. अन्य व्रतामध्ये पंचांगानुसार सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा आहे. परंतु महाशिवरात्री व्रतात निशीथ कालाला महत्त्व असून या दिवशी करायचे शिवपूजन प्रदोष काळानंतर रात्री केले जाते. त्यामुळे सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या रात्री शिवपूजन करावे असे सांगितले जात आहे. महाशिवरात्री दोन हजार पंचवीसचे शुभ मुहूर्त. महाशिवरात्रीला जलाभिषेक, रुद्राभिषेकाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. जलाभिषेकाचा रात्री आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून ते बारा वाजून एक मिनिटापर्यंत शुभ मुहूर्त मानला गेला आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी चार प्रहर पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. पहिला सायंकाळी सहा वाजून अठरा मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून पंचवीस पर्यंत असेल. दुसरा रात्री नऊ वाजून सव्वीस मिनिटांपासून ते रात्री बारा वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत असेल. तिसरा प्रहर मध्यरात्री बारा वाजून पस्तीस मिनिटांपासून ते उत्तर रात्री तीन वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. आणि चौथा व शेवटचा प्रहर सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पहाटे तीन वाजून एक्केचाळीस मिनिटांनी सुरू होईल आणि सकाळी सहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. महाशिवरात्रीला सर्वात महत्त्वाचा मानला गेलेला निशीथकाल रात्री बारा वाजून सत्तावीस मिनिटांपासून ते एक वाजून सोळा मिनिटांपर्यंत असेल. आता आपण महाशिवरात्री व्रताच्या काही मान्यता पाहूया. देवांचे देव आणि तिन्ही लोकांचे स्वामी महादेवांचा हा सर्वात मोठा उत्सव असतो. या दिवशी भक्तिभावे शिवाची आराधना केल्यास भगवान शंकर प्रसन्न होतात आणि शिवभक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असे मानले जाते. काही कथांनुसार समुद्रमंथनातून निघालेले हलाहल याच दिवशी शंकराने प्राशन केले होते आणि जगाला विनाशापासून वाचवले. हेच ऋण फेडण्याचा दिवस म्हणजेच महाशिवरात्री होय अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. तर काही कथांनुसार या दिवशी शिव आणि पार्वतीचा विवाह झाला होता. काही ठिकाणी या दिवसाला जलरात्री असे संबोधले जाते. महाशिवरात्रीचा महिमा मोठा असल्याचे सांगितले जाते. शिवतत्व या दिवशी प्रथम पृथ्वीवर अवतरल्यामुळे हा दिवस महाशिवरात्री म्हणून साजरा केला जातो असेही म्हटले जाते. वरील माहिती उपलब्ध स्रोतावरून देण्यात आली आहे. याच्या तथ्यांबद्दल आम्ही कुठलाही दावा करत नाही, तसेच अंधश्रद्धेला दुजोरा देत नाहीत, याची कृपया श्रोत्यांनी नोंद घ्यावी. अशाच नवनवीन माहितीसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.